धन्यवाद ताई. आजच्या कार्यक्रमाच्या आयोजक श्यामभाऊ, लखन भैया आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष पुन्हा मान्यवर सगळे पवार साहेब आहेत, एस. एन. पवार साहेब आहेत, धोत्रे साहेब आहेत, रमेश शिंदे साहेब आहेत आणि बाकी भरत इटकर साहेब आहेत, सगळेच आहेत, म्हणजे मोठे मोठे लोक आहेत. प्रियंकाताई आलेली आहे, आपले कुराडे साहेब, आपले संदीप शिंदे साहेब आहेत, औरंगाबादवरून आलेले आपले ज्येष्ठ साहित्यिक टी. एस. चव्हाण साहेब आणि इतर सगळे जे बसलेले माझे बंधू आणि वडार बंधू आणि भगिनींनो, वडार जो आहे तो एकदम माझ्या हृदयाच्या जवळचा शब्द झालेला आहे. एवढा त्याग करून, एवढ्या म्हणजे असा आपली जी संस्कृती आहे, असं म्हणतात की राजा भगीरथांनी विश्वकर्माकडे मागणी मागली की मला असे माणसं दे की जी गंगा आहे तिला मी पृथ्वीवर घेऊन जाऊ शकतो. तर त्यावेळेस त्यांनी ज्या लोकांना भगीरथ राजांकडे दिलं तो म्हणजे वडार समाज. म्हणजे तेव्हापासूनची आपली उत्पत्ती झालेली आहे. रामायणामध्ये आपल्या समाजाचा उल्लेख आहे. आपला स्वतःचा देश होता ओड्र देश. त्याच्यानंतर महाभारतामध्ये आपल्या जातीचा उल्लेख आहे ओड्र देशाचाच, की सगळ्या देशावर त्यांनी राज्य केलं, म्हणजे पाठवलं त्यांचा घोडा अश्वमेध यज्ञ करण्यासाठी पांडवांनी, पण फक्त ओड्र देशावर हल्ला केला नाही. कारण ओड्र देशाला म्हणजे आपल्या समाजाला एक भगीरथ राजांनी वरदान दिलं होतं की तुमच्यामुळं गंगा खाली आली आणि सगळ्या लोकांना जीवन मिळालं, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यावर कधीच हल्ला करणार नाही. पण नंतर कालांतराने कलिंग युद्धामध्ये खूप समाजाची वाताहत झाली, खूप लोक मारले गेले आणि आपण टोळी टोळीने बाहेर पडलो गेलो. पूर्ण देश पूर्ण भारतामध्ये फक्त दोनच जातींमध्ये गोत्र पद्धत आहे, ती म्हणजे ब्राह्मण समाज आणि वडार समाज. म्हणजे जो उत्पन्न झालेला राजकुलापासून उत्पन्न झालेला समाज आणि भटकत असल्यामुळं उपजीविकेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी भीक न मागता कष्ट करून, म्हणजे नुसतं त्याच्यामध्ये समाजामधले पुरुषच नाहीत, महिलांचाही तेवढाच हक्क आहे आपल्या समाजामध्ये, समाज जडणघडणीमध्ये. ते दोघं नवरा बायको गाव रस्त्याच्या बाजूला पन्नी लावून संसार करतात, दोघं मेहनत करतात आणि कमवतात. त्याच्यामुळं जी संकल्पना आहे वडार मजूर आणि त्याचं जे शिल्प इथं उभा केलेलं आहे, ज्यावेळेस त्याच्यामध्ये हार घालत होते त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये विचार चालत होते की ही संकल्पना किती सुंदर आहे. कारण कष्टकरी समाजाचं ह्याच्यापेक्षा चांगलं मंदिर किंवा ह्याच्यापेक्षा चांगली मूर्ती आपण कधीच बघू शकणार नाही. त्याच्यामुळे ही जे शिल्प उभारलेलं आहे त्याचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो की हे खरंच एक समाजाचं प्रतीक उभा केलेलं आहे.
तर बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेस मी मिलिटरीमध्ये सर्व्हिस करत असताना मी विचार करायचो की सगळ्या ठिकाणी मला आपल्या समाजाचे जवान यायचे, कारण काय धोत्रे हे जे आडनाव आहे ते खूप कॉमन आहे. शक्यतोवर लोकांना लक्षात येते की धोत्रे म्हणजे वडार समाजाचं असेल. मग ते माझ्याकडे ते असं दबकत दबकत यायचे की विचारायला कुठेतरी सुभेदारला, हवालदारला लिंक लावून की साहेबांना बोलायचंय, साहेबांना बोलायचंय. मग ते आल्यानंतर म्हणायचे, साहेब तुम्ही वडार समाजाचे का? मी म्हणलं हो, मी वडाराच आहे. मग ते आश्चर्यचकित त्यांना व्हायचं की एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस स्वतःहून कबूल करतो. मी म्हणलं काय झालं त्याच्यामध्ये आश्चर्य कर? म्हणलं साहेब आम्ही साध्या क्लर्ककडे गेलो कामानिमित्त कुठं तर तो आपली जात सांगायला लपवतो, तुम्ही सतत धडधडीत सांगता. म्हणलं मी म्हणलं मला लाज वाटत नाही म्हणलं त्याची, कारण कष्ट करून मेहनतीने स्वतःचा रुपया कमवून जीवन जगणारी आपली जात आहे, ती लपवण्यामध्ये काहीही संकोच किंवा त्या जातीचा संकोच करायचा पातक कोणीही करू नये असं मला वाटतं. हा झाला पहिला विषय. आता दुसरा विषय आहे, सगळीकडे आपण कष्ट करतो, जिथे जिथे आपल्या आपल्या जेवढी जेवढी हिंमत आहे तिथे तिथे लोकल लेवलवर आपण काही ना काही समाजासाठी मिळवलेलं आहे. असं नाही आहे की लोक प्रयत्न करत नाहीत, पण आता सगळ्यांनी मिळून एक जोरात धडका द्यायची गरज आहे. सगळे समाज पुढे चाललेत, आपण पण मुख्य प्रवाहामध्ये यायची गरज आहे. त्याच्यामुळे आपण संघटित होऊ आणि असा धडका देऊ सरकारला की आपल्या पदरामध्ये ह्यावेळेस काही ना काही पडलंच पाहिजे. त्यामुळं असे कार्यक्रम ज्यावेळेस होतात, विचारांची मांडणी होते, एक दुसऱ्यांचे विचार ऐकायला मिळतात आणि त्याच्यामध्येच समाज घडत जातो. हा मंच उपलब्ध करून दिला आज जे आयोजकांनी, त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि माझ्या परीक्षा चालू आहेत एमटेकच्या, पण मला असं वाटलं की आपल्या समाजासाठी काही जरी असलं तरी आपण परीक्षा सोडून सुद्धा आपण त्या दिवशी पण आपण जायला पाहिजे. कारण काय, प्रत्येक वेळेस हे तर चालत राहणार, काय होईल जास्तीत जास्त कमी मार्क पडतील, पुन्हा मला पेपर द्यावा लागेल, पण समाजासाठी आज जी जमलेली लोक आहेत ती मला पुन्हा मिळणार नाही. त्याच्यामुळं मी आलो आणि आज मला त्यांनी एवढं समाजभूषण पुरस्कार दिला, त्याच्यासाठी मी खरंच त्यांचा आभारी आहे. आणि हा व्यासपीठ मिळाला, तुमच्यासोबत भेटायला मिळालं, बोलायला मिळालं आणि असंच आपण उत्तरोत्तर भेटत जाऊ, एकत्र येत जाऊ आणि समाजातल्या जुन्या परंपरा रूढी मोडीत काढून एकत्र येऊन समाजासाठी आपण काहीतरी चांगलं करू अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही सगळेजण मिळून आपण सोबत आपण जाऊ असं आणि येताल अशी एक माझी खात्री आहे. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय बजरंग, जय वडार, जय महाराष्ट्र. धन्यवाद.